काय सांगाल, आपण केश कतरणाची स्पर्धा घेत आहेत, नेमकं कारण काय आहे आणि कसं आयोजन केलेलं आहे?
सर, राष्ट्रसंत सेना महाराज पुण्यतिथी समिती 2025 आयोजित हे सगळ्या कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. हे कार्यक्रम गेल्या 6 वर्षापासून हा उपक्रम घेण्यात येतो आहे. याच्यामध्ये दरवर्षी स्पर्धकांच्या संख्येमध्ये वाढ होत आहे. हा जो उपक्रम आहे, हा उपक्रम घेण्यामागचा उद्देश समाजातील जे काही तरुण मंडळी आहे, जे सलून कारागीर आहे, त्यांच्यामध्ये एक उत्साह निर्माण करणे, त्यांचा जो काही ट्रेनिंगचा भाग आहे तो याच्यातून जास्त चांगल्या पद्धतीने उपलब्ध करून घेणे, तसेच त्यांचं कला व जे आर्ट आहे त्याच्यामध्ये भरघोस वाढ झाली पाहिजे व त्या पद्धतीने आपण हे सगळं आयोजित करत असो. राष्ट्रसंत पुण्यतिथी समिती 2000, राष्ट्रसंत सेना महाराज पुण्यतिथी समिती 2025 आयोजित ही सगळ्या कार्यक्रमाची जी रूपरेषा आहे, याच्यामध्ये male haircut competition, female haircut competition तसेच ब्रायडल मेकअप कॉम्पिटिशन या स्पर्धांचं आयोजन आपण दरवर्षी करत असतो. याही वर्षी 18 आणि 19 या दोन दिवस हा कार्यक्रम असून याच्यामध्ये विविध प्रकारचे शहर व ग्रामीण भागातील सर्व तरुण व तरुणी मंडळींनी याच्यामध्ये भाग घेतलेला आहे. खूप तळागाळातील छोटे छोटे सलून दुकानदारापासून तर अगदी प्रोफेशनल सलूनपर्यंत सर्व सलून कारागिरांनी तसेच हेअर आर्टिस्टने याच्यात भाग घेतलेला आहे. आमचा या भाग घेण्याचा किंवा या स्पर्धा ठेवण्याच्या मागचा हा क्लिअर उद्देश आहे की या स्पर्धांमध्ये स्पर्धा घेऊन सलून व्यावसायिकांमध्ये एक चांगलं आर्ट निर्माण झालं पाहिजे. त्यांच्यामध्ये बिझनेस वाढवण्यासाठी जी क्षमता असते ती या कलेतून बाहेर पडते व याच्यातून त्यांना खूप चांगला प्रतिसाद भेटतो.
किती स्पर्धकांनी यात भाग घेतलेला आहे आणि कशा प्रकारचे केश कतरण्याची स्पर्धा, पारितोषिक किंवा पुरस्कार ठेवलेला आहे आपण?
सर, या स्पर्धेसाठी फेड हेअरकट व टॅटू आर्टिस्ट अशा वेगवेगळ्या स्पर्धा वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये काम होत असतं. फेड हेअरकट कॉम्पिटिशनमध्ये साधारणतः 30 ते 35 लोकांनी याच्यामध्ये पार्टिसिपेशन केलेलं आहे. टॅटू आर्टिस्टमध्ये 20 लोकांनी पार्टिसिपेशन केलेलं आहे. तसंच फिमेल हेअरकट कॉम्पिटिशनमध्ये 30 लोकांनी पार्टिसिपेशन केलेलं आहे व एकंदरीत या सर्व स्पर्धांचे जे प्रथम बक्षीस आहे ते 5001 रुपये आहे. सेकंड बक्षीस जे आहे ते 3001 रुपये आहे. तसेच तृतीय पारितोषिक जे 2001 रुपये आहे आणि हे सगळं कॅश स्वरूपात असणार. त्याच्या व्यतिरिक्त उत्तेजनार्थ आपण यांच्यासाठी सलून उपयोगी ज्या वस्तू असतात त्याच्यामध्ये ब्लोड्राय असेल, आयनिंग असेल, ट्रिमर असतील, या प्रकारची चांगल्या चांगल्या ब्रँडचे 8 ते 10 हजार रेंजमधले जी काही कॉस्ट असते ते आपण यांना उत्तेजनार्थ व पारितोषिक आपण यांच्यामध्ये जाहीर करणार आहे.
स्पर्धक कुठून आलेले?
हे स्पर्धक सगळे ग्रामीण व शहरी भागातून, संभाजीनगर तसेच जालना, परभणी, नांदेड या मराठवाड्यातील विविध भागातनं, खेड्यातून, शहरातून अशा सगळ्या प्रकारच्या स्पर्धकांनी याच्यात भाग घेतलेला आहे.
काय उद्देश देऊ इच्छिता?
सर, या मागचा एकच उद्देश आहे की या सलून व्यावसायिकांनी खूप जास्त चांगल्या पद्धतीने या क्षेत्रात प्रगती केली पाहिजे. विविध प्रकारचे प्रोफेशनल सलून्स संभाजीनगरमध्ये झाले पाहिजे व तसेच संभाजीनगरमधील सलून व्यावसायिकांचा हा जो उपक्रम आहे, हा उपक्रम आपण जो घेतो आहे, याच्याने शहरातील व ग्रामीण भागातील सर्व सलून व्यावसायिकांनी अगदी प्रोफेशनल लेवलला काम करून त्यांच्या व्यवसायामध्ये वृद्धी करावी. आमचा खास उद्देश आहे की समाजातील जे काही महिला मंडळ आहे त्यांनी या स्पर्धेमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने भाग घेऊन जास्त चांगल्या पद्धतीने स्वतःच्या व्यवसायामध्ये वाढ करावी व महिला सक्षमीकरणासाठी आम्ही हा उद्देश देऊ इच्छितो.
काय नाव?
माझं नाव गिरजाराम क्षीरसागर, संत सेना पुण्यतिथी समिती सदस्य.